आग्नेय या दिशेची देवता अग्नी असल्याने तिला आग्नेय असे नाव पडले आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला स्वयंपाक व्यवस्था करण्याची पद्धत आहे. आग्नेय दिशेला किचन हे सर्वोत्तम मानले गेले आहे. तर स्वयंपाक करताना घरातील स्त्रियांचे तोंड हे पूर्वेला होईल अशा पद्धतीने स्वयंपाक करावा. स्वयंपाक घराला कधीही काळा रंग देऊ नये. जर स्वयंपाक करताना घरातील स्त्रीचे दक्षिण दिशेला तोंड होत असेल तर घरातील स्त्रियांना पोटाचे आजार होतात, त्या सतत बीमार पडतात. वायव्य दिशेला जर स्वयंपाक घर असेल तर त्या घरात अन्नधान्याला बरकत राहत नाही. कधीही स्वयंपाक हा अपुराच पडतो. आग्नेय दिशेला कुठल्याही लाल रंगाचे चित्र किंवा 7 घोडे असलेल्या उगवत्या सूर्याचे चित्र नक्की लावावे. आग्नेय दिशेला पाण्याची टाकी ठेवू नये, यामुळे घरात सतत कटकटी व भांडणे होत राहतात. आपला किचन ओटा हा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवावा. रात्रीचे जेवण झाल्यानंतर उष्टी भांडी स्वयंपाक घरात ठेवू नये, त्यामुळे घरात पैशासंबंधी अडचणी वाढतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्की शेअर करा.